आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अनिका बाहेर झाडू मारत असते आणि त्याच वेळेला लक्ष्मी तिथे येते. लक्ष्मी जेव्हा तिथे येते तेव्हा अनिकाला ती सांगते की झाडू नीट मारून घे. अनिका वैतागलेली असते. खरं तर ना अनिकालाही घरची कामं आणि या सगळ्या गोष्टींना आवडतच नसतात, पण आता लक्ष्मीने तिला शिक्षा दिली म्हटल्यावर तिला तर ते करणं गरजेचंच आहे. पण आता एका पॉइंटला ती विचार करते की नाही, आता माझ्याच्याने हे शक्य नाही आहे. त्याच वेळेला दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं लक्ष्मी आणि श्रीनिवास हे दोघंही जण बोलत असतात. श्रीनिवासांना लक्ष्मीने हिशोब करायला सांगितलेला असतो आणि तोच हिशोब आता लक्ष्मी करत असते आणि श्रीनिवास आता म्हणत असतात की एकूण आठ हजार रुपये झाले आहेत, म्हणजे शिल्लक राहिले. तोपर्यंत अनिका त्यांचं कन्व्हर्सेशन सुरू असताना त्यांना लॉक लावते आणि तिकडनं पळते. दुसरीकडे मूवीला आता संतोषसोबत कामिनी गेलेली असते आणि तिथेच कमळी आणि त्याचसोबत जानूसुद्धा असतात. आता ह्या मूवीला सगळेच जण असतात. काय माहिती ह्या लोकांना नक्की काय दाखवायचं आहे. दुसरीकडे मात्र आता अनिका कसं बसं तिकडनं पळ काढते आणि म्हणते की आता ह्या बॅड अँटीला मी दाखवूनच देते. मला वाटलं होतं ह्या बॅड अँटीला कसं तरी बाहेर पडायचं होतं या बॅड अँटीपासून, पण आता फायनली मी या बॅड अँटीपासून बाहेर पडले. आता मी जाऊ तरी कुठे असा प्रश्न असतो, कारण तिच्या आजीने तिला शिक्षा दिली म्हटल्यावर तिला आता बाहेर सटकायचं असतं. दुसरीकडे लक्ष्मी दार वाजवत असते. लक्ष्मी म्हणते की अहो आपल्याला कडी लावली बाहेरून कोणीतरी, आणि मग ती दार वाजवते. मग वीणा दार उघडते. वीणा म्हणत असते की अहो काय झालं आई? मग वीणा म्हणते की अहो तुम्हाला कडी लावली होती बाहेरून, हे कोणी केलं? दुसरं कोण करणार आहे, ती आगाऊ मुलगी ना, तिनेच केलं असेल हे सगळं, असं देखील आता म्हटलं जातं. मग इकडे तिकडे ही लोकं बघतात पण त्यांना कुठेही सापडत नाही आणि मग त्यांना कुठेही ते सापडत नसते ना, म्हणूनच आता मग शोधाशोध सुरू होते, कुठे गेली असेल. मग त्यांना कळतं की नक्कीच ती या घरातून फरार झाली आहे. इकडे कामिनी इकडे तिकडे बघत असते. कामिनी मूवी बघायला कमी आणि इकडे तिकडे लक्ष द्यायला जास्त गेलेली असते. खरं तर तिला घरातल्या कामाला कंटाळा आलेला असतो म्हणून ती मूवीला गेलेली असते, पण तिची मात्र नुसती धडपड आता ही सुरूच असते. दुसरीकडे आता पाहायला मिळतं की लक्ष्मीला आता खूप जास्त टेन्शन येत असतं, म्हणजेच ना आता ती विचार करत असते की नेमकी ही कुठे गेली असेल, आता काय करत असेल, असे एक अनेक विचार ना तिच्या डोक्यामध्ये येत असतात. म्हणूनच आता लक्ष्मी कॉल करते आणि अन्नपूर्णाला घडलेला प्रकार सांगते. अन्नपूर्णाला लक्ष्मी सांगत असते की बाई एक प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजेच तुमची नात नाही का अनिका, ती आता इकडनं निघाली आहे, म्हणजेच ना ती घर सोडून गेली आहे असं देखील आता बोललं जातं. या सगळ्या गोष्टी जेव्हा आता कळतात ना तेव्हा मात्र आता अन्नपूर्णा म्हणते की ठीक आहे बघते आता ती इथं आल्यावर. तर दुसरीकडे मात्र आता अनिका नयनताराकडे गेलेली असते आणि नयनताराकडे जेव्हा आता ती जाते तेव्हा ती म्हणत असते की मला आता तुमच्याकडे थांबायचं आहे, तुमच्याकडे राहायचं आहे. मग अगं तू इथे कशी काय आलीस, तू इथे नाही यायला पाहिजे होतीस, काय झालं आहे नेमकं सांग ना.
मग आता ती म्हणते की माझ्या मॅड आजीने, नंतर ती थांबते, माझ्या आजीने असं म्हणत ती म्हणू लागते की मला ना तिने दुसरीकडे घालवलं आहे, एका वाईट व्यक्तींकडे, मला त्या माणसांकडे नाही जायचं, म्हणूनच तू मला वाचव, मी तुझ्याकडे आली आहे असं बोलूनच ती आता इकडे नयनताराकडे आलेली असते. पण नयनतारा मात्र आता ओळखून असते ह्या अनिकाला की अन्नपूर्णाने कोणाकडे तरी हिला पाठवलं असेल, याचा अर्थ नक्कीच काहीतरी गोडबंगाल आहे. मग या मुलीला आपण घरात ठेवून घ्यायचं नाही हे सुद्धा बरोबर माहिती असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी माहिती असतात तेव्हा मात्र आता अनिका जी आहे ती म्हणत असते की राहू ना मी इथे. पण अनिकाला नयनतारा म्हणते की अगं थांब, मी ना त्यांच्याशी बोलते, तू काळजी करू नकोस. आणि असं बोलून आता नयनतारा अनिकाला गाडीत बसायला सांगते. तर आता नयनतारा जी आहे ती अन्नपूर्णाला कॉल करते आणि अन्नपूर्णाला कॉल करून अनिका इकडे आली आहे याबद्दल सांगू लागते. अनिकाबद्दल जेव्हा आता ती सांगते ना तेव्हा मात्र काही नाही, उलट ना या मुलीनेच त्यांना त्रास दिला आहे, खरं तर हिलाच वटणीवर आणण्याची वेळ आली आहे. मग आता हिला घेऊन पुन्हा एकदा लक्ष्मीच्या घरी जायला निघते. दुसरीकडे कामिनीला संशय आलेला असतो आणि मग आता कामिनी विचार करते की इकडेच ती गौरी लपून बसली आहे आणि म्हणूनच ती वॉशरूमला गेलेली असताना सुद्धा इकडे तिकडे फिरत असते आणि ती आता त्या वॉशरूममध्ये सुद्धा जाते आणि वॉशरूममध्ये जाऊन ती आता म्हणत असते की मला माहिती आहे की तू इथेच आहेस, ते उघड दार उघड असं बोलून ती आता ओरडत असते. तर दुसरीकडे जयंतला सुद्धा जानूचा भास होतो, म्हणजे त्याच्या लक्षात येतं की जानू इथेच आहे आणि मग काय या सगळ्या गोष्टींचा त्याला तपास करायचा असतो. इकडे आता अनिकाला घेऊन घरी आलेल्या नयनतारा लक्ष्मीला आता म्हणत असतात की ही बघा, ही डायरेक्ट माझ्याकडे आली होती. आणि नयनतारा सुद्धा लक्ष्मीला बघते तेव्हा तिला कळतं की या बाईने खरंच काही चूक केली नसेल, मुळात आहे ना चूक या बाईतच आहे खरं तर अनिकामध्ये, कारण ही अनिका ना एक नंबरची खालच्या थराला गेलेली बाई आहे. कारण ह्या अनिकाला कोणासोबतच पटत नाही, हिला फक्त स्वतःचं जे काही वर्चस्व आहे तेच हवं असतं, म्हणून ह्या अनिकाला यायचं नसतं. परंतु नयनताराने बरोबर अनिकाला पुन्हा तिथेच आणलेलं असतं. दुसरीकडे कमळीची बरोबर नजर असते, कमळीने आता बरोबर लक्ष ठेवलेलं असतो की ह्या कामिनीचं काय चाललं आहे. कामिनी मात्र त्या वॉशरूमच्या बाहेर उभं राहून म्हणत असते की उघड उघड दार उघड. आता नेंगी तिला म्हणते की आता इथेच थांबायची गरज आहे का, अहो वॉशरूम किती पडले तिथे जा की, इथेच कशाला थांबताय आणि असं बोलून आता ती बोंबलत असते. तर दुसरीकडे मात्र इकडे अनिका अनिका तर आलेली असते आणि नयनताराला कळलेलं असतं की लक्ष्मी जी आहे ती बरोबर ते आता करत आहे, म्हणजे तिला जे काही शिकवायला पाहिजे, जे काही गुण तिच्या अंगामध्ये यायला हवेत ते बरोबर हे सगळे काही लक्ष्मी द्यायचं काम करत आहे, यावर पूर्णपणे आता विश्वास असतोच. आणि म्हणूनच आता नयनतारा लक्ष्मीला म्हणत असते की तुम्ही या मुलीला नक्की शिस्त लावाल हेही मला माहिती आहे, मला आता टेन्शन नाही आहे, असं देखील आता नयनतारा ही लक्ष्मीला म्हणत असते. तर आता ज्या काही गोष्टी आहेत त्या आता शिकवल्या जात असतात, पण दुसरीकडे बघायला मिळतं की या नयनताराला ना ही अनिका सांगत असते की या घरात आहेत ना सगळे खूप जास्त बोर आहेत, कोणीसुद्धा चांगले नाही, फक्त ना हे आजोबा म्हणजेच आजोबा ते त्यांना काही बोलत नसते, ती फक्त आता ओल्डी ओल्डी मॅन जो आहे ना तोच या घरात क्युटी आहे, म्हणजे ती सरळ सरळ श्रीनिवास यांना ओल्डी मॅन म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र आता नयनतारा जी आहे ती लक्ष्मीला सांगत असते की खरं तर ना हिच्यावर योग्य ते संस्कार झाले नाही आहेत, हिला योग्य ते संस्कार मिळायला हवेत, असं काहीतरी करा, म्हणजे हिचं जरा डोकं तरी व्यवस्थित थारावर येईल, कारण हिच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आम्हाला पटत नाहीत. आणि मुद्दामून ना त्या आता या सगळ्या गोष्टी तिच्याबरोबर सांगत असतात की हिला वटणीवर आणण्यासाठी काय काय करावं लागेल ते. आणि त्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीलाही पटत असतात. लक्ष्मी म्हणत असते की तुम्ही बिलकुलही काळजी करू नका, हिचं काय करायचं कसं करायचं ते बरोबर मला माहिती आहे, तुम्ही बिलकुलही टेन्शन घेऊ नका, असं देखील आता सांगितलं जातं. आता जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता लक्ष्मी म्हणत असते की तुम्हीही बघा, मी आता हिला कामाला लावतेच आहे. दुसरीकडे आता कामिनी जे ते दार वाजवत असते ना तिथून आतमधून ना आता त्या वॉशरूममधून कमळी बाहेर आलेली असते. या साईडला गौरी भलतीकडेच असते आणि इथे हे दुसरीकडे सुरू असतं. पण जेव्हा कमळीला गौरी दिसते कामिनीच्या समोर उभी राहिलेली तेव्हा ती एकदमच चकित होते आणि ती म्हणत असते की हे काय, हे काय झालेलं आहे, बापरे भयानक आहे हे सगळं. कडे आता अन्नपूर्णाने गुरुजींना बोलवलेलं असतं आणि गुरुजींना अन्नपूर्णा आता म्हणत असते की जरा मला सांगा ना, माझी नात मला कधी भेटणार आहे, कारण मला माझ्या नातीला भेटायचं आहे आणि त्यासाठी माझी खूप जास्त धडपड होत आहे. मग आता नातीला भेटायचं तर असतं, मग आता नात तुमच्या आसपासच आहे असं देखील गुरुजी आता अन्नपूर्णाला बोलत असतात. तर अन्नपूर्णा आता वेगळ्याच वेने विचार करू लागते आणि ती म्हणत असते खरंच का, म्हणजे ते इथेच आहेत का? आणि असं बोलून आता ती मात्र विचारपूस करत असते. दुसरीकडे मात्र आता पुन्हा एकदा ते म्हणतात की दोन मिनटं फक्त थांबा, मला जरा ध्यान करू दे. आणि मग जेव्हा आता ते पुन्हा ध्यानाला बसतात ना तेव्हा ते म्हणतात की तुम्ही सध्या ना तुमच्या सध्या सद ह्या गोष्टीकडे लक्ष दे, तुमच्या हेल्थकडे, कारण तुमच्या हेल्थमध्ये जास्त इश्यू दिसत आहेत हे देखील सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता गौरीला एवढ्या वर्षानंतर कमळी दिसलेली असते, त्यामुळे आता गौरी जी आहे तिला कुठेतरी असं वाटत असतं की आपण चान्स हुकवला आहे का आपल्या कमळीला भेटायचा, आणि त्यामुळेच ना आता ती इकडे तिकडे बघत असते. तर दुसरीकडे मात्र डाऊटही येत असतो की नेमकं काय आहे. पण आता कामिनीपासून ती स्वतःचा बचाव करत कशीबशी पुढे सरसावत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं इथे लक्ष्मी जी आहे ती अनिकाला सगळ्या गोष्टींचं महत्त्व सांगत असते. म्हणजे पाहुणे आल्यावर कसं रिॲक्ट करायचं, त्यांना पाणी कसं द्यायचं याबाबत ती पूर्णपणे तिला शिस्त लावत असते. आणि जेव्हा ती पाणी देते ना तेव्हा जो पाण्याचा ट्रे असतो ना तो असाच तिथे फेकून देते. त्यावर आता लक्ष्मी तिच्यावर ओरडते आणि म्हणते की ही कोणती पद्धत आहे हा ट्रे ठेवायची, काहीतरी शिकवलंय तुला ते अंमलात आण, हे असं चालणार नाहीये असं बोलून आता ती तिच्यावर ओरडत असते आणि तिला ती व्यवस्थित कामं करायला सांगत असते. मग दुसरीकडे अनिका म्हणते की काय आंटी, नयनताराला ती म्हणत असते तुला मी इथे कशाला बोलवलं होतं, तुला मी माझी बाजू घ्यायला बोलवलं होतं, पण तू इथे तर माझ्याच विरोधात जाऊन बोलतेस. तेवढ्यातच अन्नपूर्णा देखील तिथे आलेली असते आणि अन्नपूर्णा जेव्हा तिथे येते तेव्हा अन्नपूर्णा ही आता म्हणत असते लक्ष्मीला की खरं तर तू जे काही करतेस ना ते योग्य करतेस, मुळात आहे ना हिला शिक्षा लावायची आपल्याला गरज आहे, म्हणजे हिने हिला जर शिक्षा दिली ना तरच आपल्याला या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या समजतील. हिचे ना लाड वगैरे करायची काहीच गरज नाहीये, उलट ना हिला शिस्त शिकव आणि तू जे काही करतेस ना ते प्रॉपर करतेस. आणि कामिनी कुठे आहे गं? कामिनी खरंच माहीत नाही कुठे आहे सकाळपासनं. ती कामिनी फक्त माझं कंबर दुखते पाय दुखते करून ती बाहेर पडली होती. इकडे मात्र आता जेव्हा तिला पुन्हा एकदा अनिकाला ते ताट वगैरे ग्लास घेऊन जायला सांगितलं जातं तेव्हा तिच्या हातात ना ते खाली पडतं. त्यामुळे आता बीना तर तिच्याकडे पाहतच राहते. तेवढ्यातच आता कामिनी तिथे आलेली असते आणि कामिनीला घरी आलेलं पाहून ना अन्नपूर्णा तिला विचारते की काय गं कामिनी, सकाळपासनं कुठे गेली होती? कामिनीला खरं तर काम करायचं नसतं ना म्हणून तिने पळ काढलेला असतो आणि हे अन्नपूर्णाने बरोबर ओळखलेलं असतं. आणि अन्नपूर्णा जेव्हा ह्या गोष्टी ओळखते तेव्हा तिला ती प्रश्न विचारत असते, पण कामिनी कोणत्या उद्देशाने सांगणार आहे की ती मूवीला गेली होती? आता कामिनी सांगू लागते की जरा ना मी भाजी मार्केटमध्ये गेली होती. अगं तू भाजी मार्केटमध्ये गेली होतीस, मग काय नुसती फिरून आलीस, भाज्या तर घेऊनच नाही आलीस. उगाच खोटं कारण ती देत असते, कारण मुळात आहे ना लक्ष्मीने तिला भाजी वगैरे आणायला पाठवलेलंच नसतं, पण ती मूवीला गेलेली होती हे कसं सांगणार? त्याच वेळेला ती म्हणत असते की मी फक्त ना जस्ट असंच फिरून आले, भाजी वगैरे आणली नाही आहे असं ती म्हणत असते. दुसरीकडे आता जानूचा फोटोमध्ये एकदम चेहरा तो निरखून बघत असतो आणि जयंत विचार करतो की नाही, हीच ती मुलगी होती, हीच होती, मला पूर्ण विश्वास आहे त्या थिएटरमध्ये हीच मला दिसली होती. आता काही झालं तरीसुद्धा ना मी आता हिला कधीही विसरणं शक्य नाही. आता मला ना पहिल्यांदा त्या थिएटरमध्ये जाऊन बघावं लागेल की नेमक्या तिकीट्स कोणी कोणी बुक केल्या होत्या. तसे थिएटरमध्ये थोडी ना नाव कळणार आहे कोणी तिकीट्स बुक केल्या होत्या ते.
आणि जेव्हा या सगळ्या गोष्टींचा तो आढावा घ्यायला जाणार असतो तेव्हा त्याला पूर्ण कॉन्फिडन्स असतो की आपली जी जानू आहे ती तिथेच होती आणि म्हणूनच तो आता या सगळ्याचा शोध घेणार असतो. इथे कामिनीला वैताग आलेला असतो. आता कामिनीला सगळी कामं करायला लागणार असतात, कारण कामिनीला आणि त्याचसोबत अनिकाला पुन्हा एकदा सांगितलेलं असतं की पूर्णपणे घर आवरून घ्यायचं, घराची साफसफाई करायची. मग आता लगेचच कामिनी जी आहे ती रजनीला कॉल करते आणि तिला म्हणत असते की काय गं, काय करतेस तू, इथे आम्हाला एवढं राबवतायत ना की काय सांगू, वैताग आलाय, या म्हातारीने ना वैताग करून सोडलाय, असं कामिनी आता रागिणीला म्हणून सांगत असते. आता रागिणी म्हणते की मला कळतंय तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल, पण आई मी तरी काय करणार, तुम्हाला पण शिक्षा दिली, मग आता तुम्हाला ती शिक्षा पूर्ण तर करावीच लागेल ना, असंही ती तिला बोलत असते. मग इकडे अनिका आणि त्याचसोबत कामिनी कामाला लागत असतात. कामिनी म्हणत असते की आज मी जिथे गेली होती ना तिथे मला ती गौरी दिसली होती. कोण गौरी? अगं मूर्ख, ती गौरी नाही का, मी तुला म्हटलं होतं की तुझ्या त्या बाबांची पहिली आई तीच ती गौरी बायको दिसली होती तुझ्या बाबांची, असं ती आता म्हणत असते. मग आता इकडे अनिकासुद्धा चकित होते. दुसरीकडे मात्र आता शोध घ्यायचं ठरवलेलं असतं या जयंतने आणि जयंतने ठरवलेलं असतं, म्हणूनच आता जयंत इकडे तिकडे फेऱ्या मारत असतो आणि तो म्हणत असतो की मला काहीतरी डाऊट येतोय, नक्कीच आहे ना ह्या जानूचा शोध घ्यायला हवा. जानूचा शोध घेण्यासाठी तो ठरवतो की सगळ्यात आधी ना मला जावं लागेल ते म्हणजे लक्ष्मीच्या घरी. म्हणजेच प्रत्येक जागेवरनं त्यांनी शोध घ्यायचं ठरवलेलं असतं, म्हणजे जिथे आधी जानू राहील म्हणजे जवळचं ठिकाण, त्या ठिकाणी आधी आपण जाऊया आणि म्हणजे तिकडे जर आपण गेलो तर नक्कीच आपल्याला काहीतरी मिळू शकतं, क्लू लागू शकतो, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतो आणि त्या पद्धतीनेच तो आता वर्कआउट करायचं ठरवत असतो. आणि आता या सगळ्या गोष्टी जेव्हा आता तो ठरवतो तेव्हा मात्र आता इकडे तो विचार करतो की नाही, आता हार मानून चालणार नाही. आणि दुसरीकडे कमळी जी आहे ती कमळी जी आहे ती मात्र आता एक ना एक काही ना काही बोलत असते. म्हणजेच आता कमळी आता सांगत असते की काय रे तुम्ही लोक मला उगाचच सांगताय का? आणि त्याच वेळेला ज्या कॉल मुली असतात ना कॉलेजच्या, तिथे येऊन आता म्हणत असतात की कमळी तुला ना तो जयंत कानेटकर शोधत होता, म्हणजेच तुझा, अ, तुझ्याकडे काहीतरी काम होतं बहुतेक, म्हणजे आता तुझं काही खरं नाही, एवढी मोठी मोठी माणसं तुला विचारायला लागली आहेत, असं देखील आता कमळीला म्हटलं जातं. आणि तेवढ्यातच ना आता शुभश्रावणी या मालिकेचं प्रमोशन करण्यासाठी त्याचे कलाकारसुद्धा आलेले असतात, म्हणजे शिक्षण मंत्री म्हणून ते आता आलेले असतात आणि त्यांना कमळीचं काम आवडत असतं, कमळी जे काही करत असतं ते आवडत असतं, त्यामुळे ते कमळीचं कौतुक करत असतात आणि सोबतच कमळीला ते म्हणत असतात की तू जे काही करतेस ना ते उत्तम करतेस, खरं तर तू कुठची आहेस सांग, कोल्हापूरची आहे मी आणि सिद्धटेकची, असं देखील आता ती सांगते. आणि कमळीचं ते कौतुक करत म्हणत असतात की खरं तर ना आजच्या काळामध्ये ना तुझ्यासारख्याच मुलींची गरज आहे आणि तू जे काही करतेस ते असंच करत राहा, असं देखील आता तिला म्हटलं जातं आणि त्यामुळे कमळी ही खूप जास्त खुश असते. तर दुसरीकडे मात्र आता कमळीला कळून चुकलेलं असतं की हा जयंत कानेटकर जो आहे तो आपल्याला शोधतोय, याचा अर्थ तो जानूचा फोटो दाखवत आहे. मग जानूचा फोटो दाखवत तो इकडे तिकडे फिरतो आहे, म्हणजेच तो नक्कीच आपल्याला शोधत असणार आहे. पण ज्या जानूला या सगळ्याबद्दल इन्फो करायला हवं असा विचार देखील ना आता डोक्यामध्ये येत असतो. मग आता या सगळ्याचं सगळं जानूला सांगूया असा कमळी विचार करते. आता हे शिक्षण मंत्रीसुद्धा कमळीला भेटून वगैरे जातात. मग आता कमळीही विचार करते की चला आपल्यालाही आपल्या कामाला लागायला हवं, पण तिच्या डोक्यामध्ये सतत ना तेच विचार घुमत असतात, फिरत असतात. कारण जर जानूला जयंत शोधत असेल आणि तो सुद्धा कमळीकडे, तर या सगळ्या गोष्टी तर बोलायलाच हव्या, सांगायला हव्या असाही विचार ना आता चालू असतो. आणि जेव्हा हा विचार सुरू असतो तेव्हा मात्र आता निघीही विचार करू लागते. तर दुसरीकडे मात्र आता कमळीने विश्वाला कॉल केलेला असतो आणि तुझ्याबरोबर जानूताई आहे का, मग फोन स्पीकरवर टाक, मला जरा बोलायचं आहे असं देखील बोललं जातं. इकडे घरात दाराची बेल वाजत असते म्हणून जानू खूप जास्त घाबरते. तिला असं वाटतं की इथेही आता हा जयंतच आलाय का, पण तो ड्रायव्हर आलेला असतो आणि तो चाव्या वगैरे देऊन जातो. त्यामुळे आता विश्वा जानूला शांत करतो आणि नको पॅनिक होऊ असं म्हणतो. कमळीचाही कॉल आलेला असतो आणि विश्वा जेव्हा कमळीचा कॉल येतो ना तेव्हा आता तिला सांगत असतो की थांब एक मिनटं, आणि तो आता सगळ्या काही गोष्टी बोलू लागतो. म्हणजेच काय तर इथे आता आम्ही जिथे आहोत तिथे आता तो जयंत आला होता आणि चौकशी करत होता आणि त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता या सगळ्याचा सगळ्याचं टेन्शन खरं तर जानूला येत असतं. आणि जानू जेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार करते तेव्हा कमळी म्हणत असते की मी तुम्हाला एक सांगू का, बेस्ट असं बेस्ट ऑप्शन म्हणजे ना आता तो जयंत आहे तो सगळ्यात आधी जानूला शोधताना तो त्याच्या कुटुंबामध्ये म्हणजे तिच्या जवळच्या व्यक्तींकडे शोधणार, तो माझ्यापर्यंत येणार नाही. त्यापेक्षा आपण आहे ना या जानूला जर माझ्या हॉस्टेलवर आणून ठेवलं तर इथे थोडी ना तो तिला शोधत येणार आहे, असाच विचार ना आता कमळी करत असते. आणि विश्वाला सुद्धा कमळीची आयडिया पटते, कारण तो जर शोधत इथे तिथे आला तर प्रॉब्लेम होईल आणि सगळीकडे जर त्याने शोधलं तर जानू त्याला सापडली नाही तर तो शांत तरी बसेल, पण आता तो इतका पिसाळलाय की तो सगळीकडे शोधणारच आहे. तर आता तो आधी पहिल्यांदा ना दैवी कुटुंबात गेलेला असतो. अनिकाकडनं त्याला कळतं की कमळी जी आहे ती त्या हॉस्टेलमध्ये राहते. मग आता त्या हॉस्टेलमध्ये सुद्धा तो शोधायला जाणार असतो. तर दुसरीकडे कामिनीने या संतोषला कामाला लावलेलं असतं आणि त्या संतोषला सांगितलेलं असतं की तू लवकरात लवकर जा आणि त्या एका बाईला शोध आणि त्याचे आता तो पैसे घेणार असतो. इकडे कमळी जानूला हॉस्टेलला घेऊन येते आणि आता तिथे जयंतसुद्धा घेऊन आलेला असतो. मग आता जयंत आणि जानूची भेट होईल का येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल.